लोकप्रिय आमदार सन्माननीय संतोष भाऊ दानवे पाटील यांच्या वतीनं मनापासून स्वागत करून सादर करीत आहोत. साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित, क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत खेळ रंगाला पैठणीचा, अर्थात न्यू Home Minister मूर्ती. एकदा पुनश्च एकदा सर्वांचं आदरणीय लोकप्रिय आमदार सन्माननीय संतोष भाऊ दानवे यांच्या वतीनं मनापासून स्वागत करून आपण आजचा 5886वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी मी साजरा करतोय. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. नमस्कार वहिनी, नाव तुमचं?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या. आणि साहेबांचं?
आकाश.
आणि आडनाव, सरनेम?
फोलाने.
आणि ते सगळं मिळून? ते सगळं मिळून ते एकदा सांगायचं हो.
ऐश्वर्या आकाश दांडगे.
थोडासा आवाज याचा प्लेन शार्प करा आणि आपला आवाज लाऊड करा ना. बोला. एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवूया सगळ्यांच्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्यात, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया लाजले ना. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 2000 रुपयाचा दंड आहे, तो सोडून कोणताही उखाणा घेतला तरी चालेल. हा.
वड्यात वडा बटाटा वडा, आकाशरावने मारला खडा, म्हणून जमला आमचा जोडा.
वा. म्हणजे आकाशराव दगडफेक करतात. हा, या. काय नाव आपलं?
सागर दांडगे.
डबल सीट आले का दोघी जणी? नाही ना? हा, पुढे.
शीतल सागर दांडगे.
त्याच्या पुढे झाले ना तुमचं? मग यायला पाहिजे ना हो. काहीतरी म्हणा आता. या पुढे पटकन. सगळे उखाणा तयार ठेवा बरं पटपट. हा.
सगळे.
या पुढे, मी शिकवतो. चलो, हा बोला.
कविता विशाल वाकडे.
वाकडे. बरं, उखाणा सरळ सरळ घ्या आता. बोला.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, विशालराव माझी कृष्ण, मी त्यांची राधा.
वा, वा, वा. राधा ही बावणीच आहे मग. हा, या. आपलं नाव?
अश्विनी सुनील आढावे.
अश्विनी बरं, पुढे.
सुनील आढावे. गळ्यात मंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण, सुनील रावांचं नाव घेते, मी आढावेंची सून.
धन्यवाद. या. ज्याचा सगळ्यात भारी उखाणा असेल ना त्यांना लगेच पैठणी साडी. हटके उखाणा पाहिजे बघा. बोला.
पूजा राजपाल गवई.
बरं, पुढे.
चांदीची जोडवे, पतीची खूण, राजपालचं नाव घेते, गवईची सून.
क्या बात. तुम्ही काय एवढं टेन्शन मध्ये आले का? बचत गटाचा हप्ता बाकी आहे का? हो का? जास्त टेन्शन नका घेऊ. बोला.
आरती यदुनंदन सुतार.
आरती यदुनंदन सुतार. मागे बसलेल्यांनी फक्त शांत बसायचं आहे. वहिनी, जाऊ कशी घरात?
होम मिनिस्टरच्या दारात.
बरं बरं. वहिनी, तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? घरी गेल्यावर रील बनवा हो. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल, दिसते मी छान तो माझा पुढं.
नमस्कार, माझं नाव प्रियंका राजेंद्र खरात.
नमस्कार, माझं नाव Kranti Malegaokar. तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. हा.
चांदीच्या परातीत केसराचे वडे, चांदीच्या परातीत केसराचे वडे, राजेंद्र मात्र हुशार, बाकी सर्व वेडे.
ते तेवढे हुशार, त्यांना कुठून आणले नेमकं तुम्ही हुडकून? भारीच आहे ते राव. वा वा वहिनी, मेकअप बेकअप छान झाला हो तुमचा. Yes yes. किती वेळ गेला हे सगळं तयार व्हायला?
10-15 मिनिटं.
कसं आहे माहिती आहे का, फाउंडेशन वगैरे छान बसलंय, बाकीचं काही नाही. काय होतं माहिती आहे का, बऱ्याच जणींचं फाउंडेशन वेगळ्या नंबरचं असतं, त्यांचा चेहऱ्याला टोन वेगळा असतो. ते घाम आलं की वरी वेगळं खाली वेगळं. नवरा घरी गेल्यावर म्हणतो अरे बायको माझीच आहे का शेजारची आली तुझी? तुमचं बसलं एकदम कट टू कट. येस, काय नाव आपलं?
साक्षी सिद्धार्थ खरात.
साक्षी सिद्धार्थ खरात. उखाणा होऊ द्या जोरात.
कसा?
तिथनं वरनं उडी मारून घ्या मग. हा, तुम्हाला जसा आवडेल तसा घ्या. बिचारी भांडदुबळी वाटते बरं, शब्दाला शब्द उत्तर देते. हा
मला सगळे आवडतात, सगळे उखाणे येतात, आवडतात पण.
बरं, मग एखादं पुस्तकच छापून टाका ना, प्रकाशन आपण संतोष भाऊच्या हस्ते करूया. बोला, तुम्हाला जो येईल तो घ्या,
तुमच्या समोर चालेल
चालेल ना, काही पण घ्या. हा,
असं कसं चालेल?
बिचारीने कुणाचं वाटलं केलं काय माहिती, एवढं टेन्शन नका देऊ, उखाणा घ्या, काय घ्यायचा तो घ्या. हा,
आला नाही तर, आला नाही तर
दोन चार शिव्या द्या मला मग. आता आला नाही तर मी काय करू शकतो, घ्या काहीतरी घ्या. हा,
मी टाकत होते सडा, अहोंच्या डोळ्यात गेला खडा आणि माझा जीव होतो थोडा थोडा.
बया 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 बया, दवाखान्यात घेऊन जावा त्यांना. हा या वहिनी, एकदा असं करा ना. हे तुम्हाला माहिती आहे का, इकडे बघा, हे सिंगल खाली आलं एवढं घ्यायचं, असं आलं असं घ्यायचं. आणि ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेलं असतं का त्यातलं हे सिंगल वालं होतं. अच्छा, दोन्हीकडलं बी आहे का? बरं. हा,
मीना योगेश वाकडे.
वाकडे, तिथे बी एक वाकडे. हा, पुढे.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष, योगेशराव माझे मिस्टर तर मी त्यांची मिसेस.
वा वा, या. काय नाव आपलं?
साधना राहुल वाकडे.
वाकडे लय गोळा केले तर राव. हा ना, सरळ कोण सापडायला तयार नाही. बरं, वाकडे तर वाकडे असू द्या. हा
एक निरंजनी दोन वाती, राहुल पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा, हा बोला.
स्मिता मंगेश गायके.
बरं, पुढे.
शिवरायांच्या डोक्यावर जिजाऊंचा हात, मंगेश पाटलांची आणि माझी जन्मोजन्मीची साथ.
हा वा, बोला.
माझे नाव दिव्या अमोल फोलाने.
काय काय म्हणले?
दिव्या अमोल फोलाने.
बरं, पुढे.
उखाणा. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे.
नाही दिसत, काही दिसत नाही, ह्याने वर पॅकच केलंय.
आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, अमोलरावांसाठी सोडले सारे.
म्हणजे आता
ओळे मुंडे. कपाळावर कुंकाचा ठसा, दीपकरावांचं नाव घेते, तुम्ही सगळे शांत बसा.
बर, बिचारी नशीब ती असती तर म्हणले असते बोंबलत बसा. बोला.
किरण दिलीप खेंदे.
किरण खेंते, पुढे.
कपाळाचं कुंकू जसं चंद्राचा ठसा, कपाळाचं कुंकू जसं चंद्राचा ठसा, दिलीपरावांचं नाव घेते, तुम्ही सगळेजण बसा.
होय. हे शांत म्हणले आणि तुम्ही बसा म्हणले, एवढाच फरक आहे. या, काय आपलं नाव?
दामिनी मनोज बेलूरकर.
दामिनी. बर, पुढे.
येत होती जात होती गळ्यात पाहत होती.
काय भंगारवाला आलता का बाहेर? हा.
येत होती जात होती गळ्यात पाहत होती, गळ्यात वाजले होते एक, मनोजरावांचं नाव घेते, विंचूरकरांची लेक.
क्या बात. जी, नाव आपलं?
नव्या अक्षय देशमुख. नव्या अक्षय देशमुख.
बर, पुढे.
श्रीकृष्ण वाजवतो बासरी, अक्षयरावांच्या संसारात मी सदा हसरी.
वहिनी गजरा बिजरा वा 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 वा. ए प्लास्टिकचा आहे हा ना, तरी म्हणलं एवढा कसा काय चमकायला लागलाय, बघा ना कॅमेऱ्यात. हा,
माझं नाव प्रियंका विलास साळवे.
चांगला आहे. बदलायचं आहे का? नाही ना. हा, पुढे.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, विलासरावांसाठी आई वडील सोडले.
बर, या.
संबोधी सिद्धार्थ दानके. तांदळाला इंग्लिशमध्ये म्हणतात राईस.
आणि बिर्याणीचा तांदूळ असला तर बिर्याणीचा राईस. हा,
सिद्धार्थ रावांचं नाव घेते, ते माझी पहिली चॉईस.
वा. वहिनी चकमक चकमक लय वेळ गेलाय तुम्हाला सुद्धा तयार व्हायला.
खरंच खूप गेला वेळ. रुपाली दिनेश दांडगे. गाडीत गाडी,
गाडीत गाडी, गाडीला टायर. हा, आमच्या टिंब टिंब ऑन the fire.
गाडीत गाडी डेक्कन क्वीन, धमाराव माझे पहिली चॉईस.
दादा, मेडिकल मधनं उंदर मारायच्या गोळ्या आणतोस का? दोघं पण खाऊया. ते एवढं एवढं गाडी बिडी म्हटले, म्हणलं पुढं साडी बिडी म्हणणार इकडे या. हा, गाडीत गाडी.
नाही.
बरं, दुसरं घ्या. हा, असली चोप. थांबा थांबा, काय म्हणले?
काचेची मोरी, अत्तरचं पाणी, आंघोळ कोण करते तर धमारावांची राणी.
वा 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 वा, असं फिरा ना. हा, बोला.
गंगासागर विशाल पैठणकर.
तुमचं नाव गंगासागर आहे. बर बर, पुढे.
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत कैरीची फोड.
टिंब टिंबांचं बोलणं.
विशालरावांचं बोलणं माझ्या खूपच गोड.
वा वा. काय म्हणता?
माझं नाव शुभांगी दीपक लहाने.
पुढे.
मी थोडंसं कॉमेडी नाव घेणार आहे.
घ्या घ्या, काय नाही, ते नाही जमलं तर हुल्लाला हुल्लाला हुल्ला ते करा, काय अडचण नाही. हा,
एक होती चिऊ, एक होती काऊ.
जास्त डोकं नका खाऊ.
आमच्या बोक्याचं नाव घेते, जास्त डोकं नका खाऊ.
हा, तुम्ही काय करता हो?
मी ॲग्रिकल्चर असिस्टंट आहे सर.
बरं बरं, छान ऍक्टिव्ह वाटतंय तुम्ही मला. हा, तर खाल्लं येताना डान्स करत आले त्या स्टेजवर, एवढ्या उत्साही होत्या. हा,
करायला खूप आवडतं सर.
बरं बरं, त्यांना घेऊन बी करत जावं कधी मध्ये, त्यांचा बी फायदा होईल. हा,
नंदिनी बाळासाहेब शेवाळे, मी उखाणा घेते. देवळीत देवळी देवळीत होती वीट आणि बाळासाहेबांना झाली धीट, एका बुक्कीत केली नीट.
क्या बात आहे, भारीच आहे. बुकी टिंगुल SQRQZQ.
Sir player.
हा, काय म्हणला? असे लांब उभा राहतो तुमच्यापासून. हा,
निकिता मुकेश ओव्हाळ.
काचेच्या कच्च्या कैरी आंबा. हा, थांबा.
काचेच्या बशीत चक्कूची फोड, काचेच्या बशीत चक्कूची फोड, मुकेश ओव्हाळची पप्पी लयच गोड.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला, या मेरे वेडीला, या मेरे वेडीला.
वन्स मोर.
तुम्हाला असलंच ऐकायला भारी वाटतंय. बरं असं तर या वहिनी इकडे. काय कौतुक आहे तुमचं. काचाची बशी बशीत काय, या इकडे. हा,
काचेच्या बशीत चक्कूची फोड, काचेच्या बशीत चक्कूची फोड, मुकेश ओव्हाळची पप्पी लयच गोड.
अवघड आहे रे देवा. हा,
कीर्ती अमोल कोरडे. सायंकाळच्या वेळी दिवा लावते देवाला, अमोलरावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला.
जी.
माझं नाव भावना विश्वनील जयस्वाल.
पुढे.
American sari golden dream, Vishwanilji is my dearest thing.
बात. हा, येस. तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का?
माझे मिस्टर सरपंच मावळे.
सरपंच आहेत. बघा, म्हणलं ना, साडीचं पदरवरनं जजमेंट काढता येतं. हा, पुढे.
सविता गजानन लहाने. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून.
आणि सूर्याला?
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मीन.
मून म्हणतात सूर्याला.
मीन आणि सीन कशी व्हायची? हा, असू द्या, तुम्ही सरपंचाच्या सौभाग्य होते, काहीच बोलत नाही. हा,
सूर्याला म्हणतात मून.
मी सोनवणे परिवाराची कन्या, लहाने परिवाराची सून.
वा जी.
माझं नाव दुर्गा नंदकिशोर सुरोशे. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, नंदकिशोरचं नाव माझ्या मनात कोरलं.
वा, येस.
माझं नाव पूजा कैलास आक्कर. सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, कैलासरावांचं नाव घेण्यासाठी संतोष दादांनी बोलवलं.
क्या बात. हा,
माझं नाव अश्विनी आशिष ढवळे.
ढवळे वहिनी समोर बघा ना.
उमराच्या झाडाखाली ऋषी घेतात विसावा. आशिष रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद असावा.
तुमच्या उखाण्याला वन्स मोर आलाय, तुम्हाला एक बक्षीस पण देऊन टाकू. बोला. हा.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, कैलासरावांचं नाव घेण्यासाठी संतोष दादाने बोलवलं.
क्या बात आहे, धन्यवाद. हे सगळ्या माता माऊलींचं प्रेम आहे दादांवरती. हा.
माझं नाव अश्विनी पुंजाजी इंगळे.
वहिनी टचअप करून घ्या बरं का, थोडंसं फाउंडेशन कसं आहे. हा.
मटणाचा रस्सा केला वाटून काटून, मटणाचा
गणपती झाल्यावर करावं, आता श्रावण चालू आहे. बरं असू द्या. हा.
मटणाचा रस्सा केला वाटून गाठून, प्रशांतराव गेले रुसून तर मीच खाल्ला चाटून पुसून.
वा वा वा, भारीच आहे.
माझं नाव दीपाली श्यामसिंग चौलिया.
गडबड नका करू. काय गडबड आहे का? नाही ना. हा.
नाव.
नाही, आता काय करता डान्स?
अयोध्याचं राम मंदिर बांधायला कारागीर होते कुशल, श्यामरावांचं नाव घेते क्रांती नानासाठी स्पेशल.
हा बा, याचा अर्थ माझा कार्यक्रम तुम्ही बघताय, युट्यूबला पाहताय. हा उखाणा पण माझ्याच युट्यूबवर आहे,
तयार केला.
तिकडे ताजमहालचा आहे.
हा, इथं अयोध्या आहे, श्रीराम मंदिर.
या एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. हजारो वर्षाचं स्वप्न होतं ते मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून रामलल्ला अयोध्येत आले. हे स्वप्न साकार व्हायला सुद्धा आदरणीय आमदारांचे सुद्धा सगळे हात आहेत. या सगळ्यांनी एकी दाखवली म्हणून रामलल्ला आज अयोध्येमध्ये आहे. त्यामुळे एकदा सगळ्यांचा आवाज येतो, बोला जय श्रीराम. येस,
जय श्रीराम.
जय श्रीराम. हा, पुढे त्याच्या पुढं काय काम? हा बरं बोला.
सर्वप्रथम मी दादाला धन्यवाद म्हणेल, कारण दरवर्षी दादा तुम्ही आमच्या महिलांसाठी खूप वेगवेगळे कार्यक्रम आणता आणि एक अपेक्षा आहे तुमच्याकडनं, कारण इथं सर्वजण जमलेले आहेत, तसं तुम्हाला भेटायची इच्छाच होती, तर आता इथं आहे म्हणून दादा महिलांच्यासाठी, मुलींसाठी, संरक्षणासाठी फक्त कायदा महिलांच्या हातात द्या. जय जिजाऊ, जय शिवराय.
माईक माझ्याकडे द्या हो. हा, कसं आहे तुम्ही बोलता, मला पण बोलावं लागतं मध्ये मध्ये. काय नाव आपलं?
माझं नाव स्वाती ताठे.
बरं, आणि यांचं नाव तुमच्या? बरं, उखाण्यात घ्या. हा,
यमुनाच्या डोहामध्ये श्रीकृष्णाची सावली, यमुनेच्या डोहामध्ये श्रीकृष्णाची सावली, रविरावांना जन्म दिला धन्य ती माऊली.
1 2 3 4. ओ सितारो की महफिल में ढूंढेगा तराना, पहाड़ों.